अ, नमस्कार, तुम्ही पाहताय Puneri Awazz आणि मी ज्योती गायकवाड. खरं तर शिक्षण ह्या विषयाकडं गांभीर्यतेने बघण्याची आत्ता खरंच गरज आहे, कारण ब- सरकारच्या ज्या पॉलिसीज आहेत त्या शिक्षणाच्या खूप अ, विरोधात जातात जाताना दिसतात. अशाच वेळेला शिक्षणावरती भाष्य करणारा चित्रपट येतो आहे, एक मे पासून प्रदर्शित होतोय, प्रेक्षकांच्या भेटीस येतोय, तो म्हणजे आता थांबायचं नाही. या चित्रपटाचं वैशिष्ट्य म्हणजे तगडी स्टारकास्ट, सगळ्यांनी नाटक केलंय, चित्रपट क्षेत्रात अनेक वर्ष कामं केलीत, असे सगळे दिग्गज कलाकार माझ्यासोबत आहे. अ, भरत जाधव सर, आशुतोष गोवारीकर आणि सिद्धार्थ. सो तुम्हा लोकांना ओळखीची गरज नाही आहे. काय सांगाल चित्र चित्रपटाविषयी, काय आहे?
आमच्या त्या पोस्टरवर वरती लिहिलंय बघा, प्रेरणादायी प्रवास सुरू.
हां. हो.
हा प्रेरणा देणारा चित्रपट. ही काय डॉक्युमेंटरी नाही, फिल्म आहे आणि छान पद्धतीनं ड्रामा आणि मुळाची सत्य घटनेवर आधारित असल्यामुळे ती छान बांधली गेली आहे आणि अ, सगळेच कॅरेक्टर इतके स्ट्रॉंग आहेत आणि छान पद्धतीनं ते लिखाणात आणले.
खरं.
त्यामुळे खरं तर hats off to Shivraj Waychal, जो लेखक दिग्दर्शक आहे, लेखक आणि ओमकार म्हणून आहे, आणि आमचा अरविंद जगताप. चांगलं दिलं आम्हाला, चांगलं करायला मिळतंय म्हणून आम्ही आम्ही खूप खुश आहोत की चांगला पिक्चर आपण लोकांपर्यंत आणतोय आणि एक मेला आणतोय, कारण एक मे महाराष्ट्र दिन आहेच, पण कामगार दिन देखील आणि कामगारांबद्दलची गोष्ट आपण मांडतो.
वा. खरं. हो. खरं. नक्की. अ, आशुतोष सर, अ, खरं तर सत्य घटनेवरचा हा चित्रपट आहे आणि तो आपण समाजाचा म्हणूयात की दुर्लक्षित झालेला घटक असेल, त्याच्याकडनं श- शिक्षण मागं पडलेलं असेल, असं सगळं पूर्ण करताना दिसतंय. ट्रेलरमध्ये दिसतंय की रात्रीचं अभ्यास करून ही सगळी लोकं परत शिकतात. अ, एक अधिकाऱ्याचा रोल तुम्ही करताय, काय सांगाल, काय आहे नेमकं?
उदय शिरूरकर म्हणून बी एम सीचे जे ऑफिसर आहेत, कमिशनर होते, त्यांनी ही अ, योजना अंमलात आणली, ज्याच्यात त्यांना असं वाटलं की जितके आपले सफाई कामगार आहेत त्यांना जर का एक दुसरी संधी देता आली, त्यांना जर का शिक्षण कंप्लीट करायला लावलं तर ते जीवन सफल.
हं. हो. वा.
पण हे खूप अवघड काम आहे, लोकांना कन्व्हिन्स कसं करणार?
खरं.
पण कशा प्रकारे ते एका अ, शिक्षकांना आणतात, जे ओम भूतकरने प्ले केलं,
हं, हं.
आणि या सगळ्या कर्मचाऱ्यांना रात्रशाळेत जाऊन अ, दहावी हे करायची, पास करायची, हे करायला लावतात.
हो. वा.
पण तुम्ही जर सुरुवातीला म्हणालात ना की हा शिक्षणावरचा चित्रपट आहे, हा शिक्षणावरचा पण चित्रपट आहे.
हां, ओके.
शिक्षण हे मेन नाही, म्हणजे हा शिक्षणाचा आयसा बोचा लेवलचं शिक्षण नाही.
हां, हां. हां, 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 हां.
नाही नाही हे
यात ॲक्च्युली सगळी पात्र वेगवेगळी आहेत, सगळ्यांचे जीवनाचे प्रॉब्लेम्स आहेत, स-, स्वतःचे कौटुंबिक सगळे प्रॉब्लेम्स आहेत आणि कसे प्रत्येकजण आपल्या आपल्या ह्याच्यातून इन्स्पायर होऊन, अ, अ, संधी घेऊन, प्रेरणा घेऊन तो अचीव्ह करतो Is what the film.
खरं. वा.
शिक्षण happens to be a part of.
वा. येस. सिद्धार्थ, काय सांगशील?
अ, काही नाही, मारुती कदम नावाची भूमिका साकारतोय आणि जसं आशू सर आणि भरत सर म्हणाले की खरी गोष्ट आहे, शिवराज वायचळसारखा नवीन दिग्दर्शक एवढ्या मातब्बर कलाकारांबरोबर हा सिनेमा करतोय, त्यात कुठेतरी काम करायची संधी मिळते. कॅरेक्टर खूप जवळच आहे आणि मला असं वाटतं की खूप कमी पात्र अशी नटाला खूप जास्त पुश करतात, त्या पद्धतीचं कॅरेक्टर आहे. मजा आली काम करायला. क- बऱ्याचशा इमोशन्स या सिनेमाशी जोडल्या गेल्या आहेत आणि या सिनेमाचा भाग आहे याचा आनंद आहे. कारण अ, रात्रशाळा असेल, भरत सरांचं कॅरेक्टर असेल किंवा एकंदर तो अनुभव होता ना जो शिवराजने सांगितला, म्हणून मी शिवराज वायचळचं विशेष कौतुक करेन या सिनेमात, कारण ही गोष्ट, या गोष्टीतली वावरणारी पात्र या सगळ्यांबद्दल तो क्लिअर होता. आणि माझं काम जर छान चांगलं झालं असेल तर सह सहकलाकारामुळे झालं असेल, पण शिवराजने ते करून घेतलं म्हणून जास्त चांगलं झालं असेल.
वा. पण अ, स- तुमची सगळ्यांचं जे टीम बघितली, कारण हा टीम वर्क आहे पूर्ण चित्रपट, अ, सगळीच लोक, पण पेठे असेल, प्रवीण असेल, सगळीच तुम्ही लोक खूप चांगले काम करून पुढे आलेले आहात आणि एकत्र आत्ता परत या चित्रपटासाठी आलेला, तो अनुभव कसा होता?
नाही, खूप छान अनुभव होता. म्हणजे मी इतकी वर्ष भरत सरांबरोबर काम करतोय, वेगवेगळ्या पद्धतीचा त्यांचं काम पाहत आलोय, त्यांच्यावर स्क्रीन शेअर करत आलोय आणि वेगवेगळ्या विषयांवर स्क्रीन शेअर करत आलोय. पण इथले भरत जाधव सर पण खूप वेगळे, मस्त संयमी, आणखीन प्रगल्भ, आणखीन सपोर्टिव्ह पाहायला मिळाले. अं, त्यांच्यावर काम करायला नेहमीच आनंद मिळतो मला, कारण ते सांगत असतात, सपोर्ट करत असतात. आणि माझं मारुती कदम असा आणखी छान छान म्हणून त्यांनी पण माझ्या माझ्यावर एफर्ट्स घेतलेत. एक्साइटमेंट आशू सरांबरोबर काम करायची होती, कारण एक एक इम्प्रेशन होतं, प्रेक्षक आणि डिरेक्टरचं इम्प्रेशन होतं. काम पाहिलंय, व्हेंटिलेटरमध्ये पाहिलंय, मानवतमध्ये पाहिलंय, पण समोर आल्यानंतर कसं काम, एक दडपण असतं. पण त्यांनी त्यांनी काम तर अप्रतिम केलं, तुम्ही सिनेमात पहा, पण त्यांनी ज्या पद्धतीने सांभाळून घेतलंय की कसं रिसीव्ह करतील आपल्याला एक असतं, हे पण खूप छान पद्धतीने त्यांनी करून घेतलंय.
हां.
त्यामुळे अ, एक दडपण होतं, ते आणखीन रि रिलॅक्स झालो होतो.
रिलॅक्स आहे.
आणि अ, प्राजक्ता, पर्ण, ओम भूतकर, प्रवीण डाळिंबकर, किरण खोजे, आमचा रोहिणी हट्टंगडी मॅम, आमचे आमचा पंकज पंचारिया किंवा ही सगळी आमची गँग, सगळ्यांनी ना समजून उमजून काम केलंय, जबाबदारीने आपल्याला काय करायचंय ह्या पद्धतीने काम केलं.
हो रोहिणी ताई आहेत. हो हो.
म्हणून आज ना ही पॉझिटिव्हिटी इंटरव्ह्यूमध्ये पण, ट्रेलरमध्ये, गाण्यामध्ये आणि टीजरमध्ये दिसते.
Yes. Great. Ashu sir.
अ, जसं हे म्हणा हा म्हणाला की एक्साइटमेंट होती याला, मला एक्साइटमेंट एक्साइटमेंट काय नव्हतं, मला फक्त भीती होती.
<laughs>
आणि यांच्याबरोबर काम करणं म्हणजे इतकं अ, भरतला मी स्टेजवर बघितलं आहे आणि I been a great fan of his नाटकातून आणि फिल्ममधून, आणि I been a fan of his in his films, Marathi as well as Hindi.
पण त्यांच्याबरोबर मी डिरेक्शन कधी करू नाही शकलो इन my movies.
हो.
पण ते डिरेक्ट करणं would have been slightly easier, I say. पण ह्याच्यात जेव्हा मला ही संधी मिळाली की मला त्याच्याबरोबर मी को ॲक्टर आहे, तर डेफिनेटली मला आधी भीती होती.
हो.
आणि मी शिवराजशी बोललो, शिवराजला मी सांगितलं की यार, रीडिंग्स खूप करणं गरजेचं आहे आणि जितकं रीडिंग करू आपण तितकं I become more comfortable of working. ते सगळं झालं, पण यांनी मला ती भीती कधी वाटूच दिली नाही सेटवर, because our work flow was very very effortless on set. Give and take was brilliant. Actually मी नेहमी म्हणतो की अरविंद जगतापजीने ज्या प्रकारे लिहिलंय, त्यांनी लिटल त्यांचे जे हात थोडे कापून टाकले होते
हो.
<laughs> हो
<laughs> इम्प्रोव्हायझेशनचे. तर फिल्ममध्ये इमोशनल इतकं आहे की मी जेव्हा पहिल्यांदा माझा जो एक सीन होता ज्यात ही दोन्ही पात्र इमोशनल होतात, तेव्हा मला ते त्यांच्याकडे बघताना शॉटमध्ये I forgot that we are doing a scene.
हो.
मी त्यांच्या त्यांच्या डोळ्यातलं पाणी बघत होतो आणि मला ते एक फील काय झालं की आपण जे म्हणतो ना की विदूषक जेव्हा एखादं हसवतो आपण हसतो, पण विदूषक जेव्हा रडवतो तेव्हा आपण ओक्साबोक्शी रडतो.
हं, हं.
ही क्वालिटी या दोघांमध्ये आहे. ओम भूतकरमध्ये खूप इमोशनल, त्याच्यात खूप भरून आहे इमोशनल कॅरेक्टरचं एक पॅथॉस जो आपण म्हणतो. त्यामुळे माझ्यासाठी खूप होलसम एक्सपिरियन्स होता of working with these three actors. आणि एक माझी बकेट लिस्ट होती, कधी ना कधी माझी बकेट लिस्ट शंभरची लिस्ट असेल, रोहिणीताईंबरोबर काम करायचं होतं.
हो, ग्रेट.
तर I got a chance to work with her आणि सी हर एफर्टलेस ॲक्टिंग आणि एफर्टलेस म्हणजे कितीही डायलॉग द्या एका टेकमध्ये करणार म्हणजे. आणि ते कसं माहिती आहे का, अगदी सोपं. तर I was very blown away to see her working style.
वाह! ग्रेट. बरं सर.
दोघंही खूप मस्त बोलले. आणि सर म्हणतात ना, जेव्हा कास्टिंग ठरलं ना, कळलं ना आम्हाला की ते कमिशनर कोण करतात, तर ह्यांचं नाव आलं, तर आम्ही भेटलो नव्हतो कधी.
हो.
तर मागच्या मुलाखतीत पण म्हणलं आम्ही दोघं खरं टेन्शनमध्ये होतो. जसं ते म्हणतात की आम्ही टेन्शन नाही, तर आम्ही पण टेन्शन होतो की कारण एका अर्थी बरं झालं आम्ही पण टेन्शन होतो, कारण ना ते आमचे अधिकारी होते आणि आमचा रोल पण असं होता की त्यांना टेन्शन आहे, उद्या कधी नोकरीनं काढतील माहीत नाही. तर ते टेन्शन असल्यामुळे खूप बरं वाटलं आम्हाला त्यांचं कास्टिंग झाल्यामुळे. आणि समोर आल्यानंतर हळूहळू फ्री पण झाले. कारण शेवटी बघ, आपण ज्या व्यक्तीला खूप लांबून पाहिलं आहे, खूप कधी क कधीच शेअर केलं नाही कुठल्या गोष्टी, आज डायरेक्ट आपण सीन करतोय, सीन नंतर मग जरा हळूहळू जरा फ्री झाल्यानंतर आम्ही मग गप्पा मारायला लागलो वगैरे, छान वाटलं. पण भीती पाहिजे आणि आदरयुक्त भीती नेहमीच राहणार त्यांच्या बाबतीतलं, त्याबद्दल दुमत नाहीच आहे. पण मला बरं वाटलं यांचं कास्टिंग असल्यामुळे की ना त्या अधिकारी वाटतो आमच्यासमोर की ते आम्ही तर रोलचा विचार केला तर अरे यार उद्या नोकरीनं काढतील देखील नाही आम्हाला.
वाह!
आणि ते कधीच आमच्याशी असे डायरेक्ट एका सीनमध्येच बोलतात की जरा बोला रे, हा तुम्ही बोला, काय जापनीज लोकांसमोर आम्हाला बसवतात. हा आमची बोंब, आमची बोंब होते. पण त्या रोलमध्ये तसं आहे की त्यांना कॉन्फिडन्स आहे की हे व्यवस्थित समजू शकतात जापनीज लोकांना.
ग्रेट.
इतका कॉन्फिडन्स जेव्हा एखादा शिक्षक जेव्हा ह्या ह्या कॅरेक्टरना देतोय तेव्हा कुठेतरी शिक्षण किती महत्त्वाचं आहे हे पण कळतं.
हो, अगदी बरोबर आहे. अ, काय प्रेक्षकांना अपील करा, प्रत्येक जणांनी जरा अपील करून द्या. <chuckles>
एक मेला हा चित्रपट येतोय, आता थांबायचं नाही.
हां.
या हा खूप छान चित्रपट झालेला आहे, गरज आहे तुमच्या पाहण्याची, तुम्ही थिएटरला येण्याची गरज आहे. तर या, तुम्हाला हा चित्रपट नक्कीच आवडेल आणि आवडावा यासाठीच हा सगळा <laughs> थाटमाट चालू आहे आमचा, घाट चालू आहे. त्यामुळे या, तुम्हाला तुम तुम्ही आम्ही welcome करतो. आणि नुसतं या असं नाही आहे, एकदा पिक्चर पहा आणि मग तुम्ही बिनधास्त कमेंट करा आवडलं की नाही आवडलं. नुसतं कमेंट करण्यासाठी येऊ नका, करा आणि परत नेक्स्ट टाईम तुम्ही चार लोकांना नक्की आणाल थिएटरपर्यंत, याची गॅरंटी आम्हाला वाटते. म्हणून पहिलं तुम्ही एक मेला येऊन हा चित्रपट जास्तीत जास्त लोकांनी येऊन पहा.
Copy paste.
<laughs>
Copy double paste. कुटुंबाचा सिनेमा आहे, मनोरंजन करायला आलेलो आहोत आणि मनापासून केलेला सिनेमा आहे. प्रामाणिक लोकांची प्रामाणिकपणे गोष्ट सांगण्याचा प्रयत्न आहे. नक्की बघा एक मे पासून तुमच्या जवळच्या थिएटर.
तर अ, नक्कीच तगडी स्टार कास्ट आणि तेवढंच म्हणूयात प्रेरणादायी असं कथानक असलेला चित्रपट आहे. आता थांबायचं नाही, एक मे पासून प्रेक्षकांच्या भेटीला येतोय आणि व- माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी एक प्रेरणा असते आणि तीच प्रेरणा घेऊन तुम्ही थिएटरमधून जाल एवढी अपेक्षा या चित्रपटाकडनं नक्कीच करू शकता. सो एक मेला येतोय, आता थांबायचं नाही. असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.